गुलाबराव महाराज प्रीमियर लीगचे दुसऱ्या सत्राचे प्रथम पारितोषिक तुळजा वॉरियर्स जोरण या संघानं पटकवले. निकवेल येथील गुलाबराव महाराज सिक्रेट क्लबच्या वतीनं गुलाबराव महाजन प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आले होते. त्यात एकूण 8 संघानं सहभाग नोंदवला होता. यात प्रथम पारितोषिक जोरण येथील नंदकुमार सावकार यांचा तुळजा वॉरियर्स संघानं प्रथम पारितोषिक 31,000 रुपये व चषक आणि द्वितीय पारितोषिक 21,000 रुपये व चषक जय बजरंग वटार या संघानं, तसेच तृतीय पारितोषिक 15,000 रुपये व चषक रामगीर बाबा संघानं, तसेच चौथे पारितोषिक 11,000 रुपये व चषक श्री अंबिका ट्रेडर्स संघानं पटकवले. तुळजा वॉरियर संघाचे कर्णधार जितेंद्र भांबरे यांनी प्रथम नाणेफेक जिंकून फलंदाजी करत 10 षटकात 7 बाद 126 धावा केल्या. यात समाधान सोनवणे यांनी 44, जितेंद्र भांबरे यांनी 27 व चेतन खैरनार यांनी 26 धावा केल्या. भरत वाघ यांनी 3 गडी बाद केले. नंतर या धावांचा पाठलाग करत संदीप जाधव यांचा जय बजरंग वटार संघ 9 षटकात 74 धावात गारद झाला. यात तुळजा माता वॉरियर्सचे कर्णधार जितेंद्र भांबरे यांनी 4 गडी बाद केले व समाधान सोनवणे यांनी 3 गडी बाद करत तुळजा माता वॉरियर्स संघ विजयी ठरला. या सामन्याचा सामनावीर समाधान सोनवणे ठरले आणि तुळजा माता वॉरियर्स संघानं दुसऱ्या सत्राचं प्रथम पारितोषिक पटकावले. संपूर्ण लीगमध्ये उत्कृष्ट फलंदाज शिवा निकम, उत्कृष्ट कर्णधार, उत्कृष्ट गोलंदाज व मालिकावीर जितेंद्र भांबरे ठरले. तसेच उत्कृष्ट क्षेत्ररक्षक काळूदादा ठरले. या लीगसाठी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी प्रथम पारितोषिक 31,000 रुपये, ज्ञानेश्वर देवरे यांनी द्वितीय पारितोषिक 21,000 रुपये, साधनाताई गवळी यांनी तृतीय पारितोषिक 15,000 रुपये व अनिल पाटील सर यांनी चतुर्थ पारितोषिक 11,000 रुपये. तसेच संपूर्ण लीगसाठी शरद भांबरे वनोली यांच्याकडून ड्रेस किट व ही लीग कैलासवासी बळीराम दादा वाघ यांच्या परिवाराच्या सौजन्यानं त्यांच्या मैदानावरती पार पडली. इतर पारितोषिक नामदेव भांबरे, गणेश जाधव, दीपक सोनवणे, दिनेश वाघ, पोपट म्हसदे, भाऊसाहेब ताडीस, भाऊसाहेब माळी, मनोज वाघ, कैलास वाघ, नाना कुमावत, योगेश सोनवणे, देवराम पोलीस, समाधान बगडाने, मिथुन सोनवणे यांचे सहकार्य लाभले. या लीगच्या पारितोषिक वितरण प्रसंगी अनिल पाटील सर, शरद भांबरे वनोली, मुन्ना दादा सूर्यवंशी, मचिंद्र खैरनार वटार, दीपक सोनवणे सरपंच निकवेल, पोलीस पाटील विशाल पाटील, सुभाष सावकार ग्रामपंचायत सदस्य समाधान वाघ, राकेश मोरे, सुरेश गायकवाड, पोपट बहिरम आदी मान्यवर उपस्थित होते.
या लीगच्या नियोजनात निकवेल येथील ग्रामपंचायत सदस्य समाधान वाघ, राकेश वाघ, नितीन वाघ, भरत वाघ, कुणाल म्हसदे, प्रसाद वाघ, सुनील बिरारी, किशोर वाघ, जितेंद्र भांबरे, तेजस वाघ, रोहित वाघ, पवन वाघ, तुषार वाघ, दीपक बिरारी, समाधान सोनवणे, भैया वाघ, दर्शन वाघ, दिग्विजय वाघ, प्रीतम सोनवणे व इतर सर्व क्रिकेट मित्र परिवार यांचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी मनोज बागुल, वटार.